आम्ही कुटुंब म्हणून एकत्र, शेवटी रक्ताचं नातं आहे, युगेंद्र पवारांनी स्पष्ट सांगितलं. आम्ही कुटुंब म्हणून एकत्र आहोत, रक्ताची नाती अशी तोडता येत नाहीत. राजकारणात आम्ही विचार बदलू शकतात, कुटुंब तोडता येत नाही, अशी प्रतिक्रिया युगेंद्र पवार यांनी दिली आहे. आज युगेंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सुनेत्रा पवार यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यावेळी त्यांना प्रेमाने आलिंगन देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यानंतर युगेंद्र पवार यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना हे विधान केलंय. ठाकरे कुटुंबियांच्या युतीची चर्चा सध्या सुरू आहे, ते एकत्र आल्यावर काय होईल हे बघायला आवडेल, असंही यावेळी युगेंद्र पवार यांनी म्हटलेलं आहे. पुढे ते म्हणालेत की राजकारणात एकत्र येणार की नाही हा निर्णय पवार साहेब आणि अजितदादांचा आहे, मात्र कुटुंब म्हणून आम्ही एकत्र आहोत. रोहित पवार, मी, आम्ही ज्युनियर आहोत, आमची भूमिका कायम सकारात्मक असेल, पण शेवटी याबद्दल पवार साहेब आणि अजितदादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असंही यावेळी बोलताना युगेंद्र पवार यांनी म्हटलेलं आहे.
आता नेहमी आम्ही तुम्हाला सांगत आलोय की राजकारण नेहमी वेगळं आम्ही ठेवलंय आणि आमचे जे कौटुंबिक संबंध आहेत ते नेहमी वेगळे राहिले. काल किंवा परवा दादांनी पण बहुतेक पुण्यात साहेबांची आणि दादांची मीटिंग झाल्यानंतर त्यांनी एक प्रेस घेतलेली, तिथं पण त्यांनी त्यांची भूमिका किंवा आमच्या कुटुंबाची भूमिका स्पष्ट केली. आज आम्ही सगळे इथं विद्या प्रतिष्ठानला आलोय. ही संस्था त्रेपन्न वर्षापूर्वी पवार साहेबांनी स्थापन केली. त्याच्यात आदरणीय दादांनी पण खूप चांगलं काम केलंय. माझे काकी सुनेत्रा आदरणीय वहिनींनी पण चांगलं काम केलंय. मी इथं काम करत आलोय आणि संस्था ही चालली पाहिजे, पुढं गेली पाहिजे, सगळ्यांचं त्याच्यामध्ये योगदान असतं आणि त्याच्यामुळं इथं भेटल्यावर आम्ही राजकारण राजकारणावर चर्चा करत नाही, पण ही संस्था आपल्याला पुढं कशी नेता येईल त्याच्यावरच आमचं सगळं डिस्कशन असतं आणि आज पण तेच झालंय.
असं जरी असलं तरी आपण बघितलं की दहा तारखेला साखरपुड्याला संपूर्ण पवार कुटुंबीय एकत्र आपण पाहिलं. आज आपला वाढदिवस, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देखील शुभेच्छा.
Thank you.
आणि आज आल्या मीटिंगला आल्यानंतर आपण काकींचा पाया पडून आशीर्वाद देखील घेतलेला आहे.
गळाभेट देखील झालेली आहे.
नाही, काकींनी बघा काय, मी लहान बाळ असल्यापासून ते माझे काकी आहेत आणि तीस ब बत्तीस वर्ष आम्ही सगळे एकत्र होतो. राजकारणात असेल किंवा कुटुंब म्हणून असेल, एखादं वर्ष आमचं असं गेलं त्याच्यामुळं सगळंच संपतं या विचाराचा मी तरी नाही आहे आणि माझी काकी पण त्या विचाराचे ते नाही आहेत. आणि त्याच्यामुळं काही तिथं झालं असेल काय म्हणतो पॉलिटिकल फील्डवर, तरी त्यांच्याबद्दल प्रेम आदर हे माझ्या मनात तरी कमी झालेलं नाही. आणि काकी असतील किंवा काका असतील, आजही ते माझे काकाच आहेत आणि त्यांना पण मी त्यांचा पण मी आदर करतो आणि इथून पुढेही मी करत राहणार आहे एक कुटुंब म्हणून.
काल सुप्रियाताईंनी
अं, काल सुप्रियाताई म्हणाल्या म्हणाल्या की राजकारण एका बाजूला आणि पवार कुटुंब एका बाजूला, जर दादांनी आणि साहेबांनी जर काही निर्णय घेतला तर माझी त्याला काय हरकत नाही, असं देखील ताई म्हणाल्या.
मग जर ताई तसं म्हणताय तर मग मी तर खूपच ज्युनियर आहे ना.
महाराष्ट्राचं हित जपण्यासाठी.
मग ते जे काय ठरवतील आम्ही तिथं ब- त्यांच्या ब- निर्णयाशी आम्ही सहमत असू.
Bureau report, S B N Marathi, Baramati.